हाय, हॅलो, कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वांचं तुमच्या ताईच्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. कोण आहे कमेंट्स करा, लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. झाले का जेवण सर्वांचे? कोण आहात बोला, कमेंट करा.
श्री स्वामी समर्थ. सुनील दादा, झाले का जेवण? खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. कुठून आहात तुम्ही? बोला. श्री स्वामी समर्थ. Thank you. कोणीतरी लाईक केलं, धन्यवाद. कमेंट्स करा, बोला सर्वांनी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. तुमचे जेवण झाले का? कुठून आहात तुम्ही? Thank you. कोणीतरी लाईक केलं, thank you so much. Hi Praveen, लगेच bye, like done, thank you. झाले का जेवण? कसं आहे? हाय बाय, लगेच हाय बाय, लाईक डन, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. काय चाललंय सध्या?
आता चित्र
हाय, कमेंट्स करा सर्वांनी. कोण नवीन आहात तर सबस्क्राईब करा चॅनेलला. झालं का जेवण? कुठून आहात? श्री स्वामी समर्थ सर्वांना.
स्वामी माझे दत्त दिगंबर, गुरु माऊली स्वामी अवदुंबर. स्वामी माझे दत्त दिगंबर, गुरु माऊली स्वामी अवदुंबर. तुमची घडो निरंतर, तुम्हामुळेच आहे माझ्या जीवनाला अर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. बोला, कमेंट करा, लाईक करा. कोण आहात नवीन, कुठून आहात, प्लीज बोला.
श्री स्वामी समर्थ ताई, कशा आहात? झालं का जेवण? श्री स्वामी समर्थ. कुठून आहात बोला ताई. झाले का जेवण तुमचे? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कोणते व्हिडिओ पाहायला आवडतात? लाईक डन, thank you ताई, thank you so much. सर्वांनी बोला, सीसी मधले खाली या, कमेंट्स करा, कुठून आहात, झाले का जेवण? हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ. बोला, कमेंट्स करा, कुठून आहात तुम्ही? झाले का जेवण? बोला, बोललं तर मला समजेल ना कोण आहात कोण नाही ते. बोललंच नाही, फक्त आले तर कसं समजणार? लाईक करा जे नवीन असेल त्यांनी. श्री स्वामी समर्थ. बोला सर्वांनी, प्लीज कमेंट करा.
Thank you so much. कोणी तर लाईक केलं, खूप खूप धन्यवाद. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा. काय सांगू मी चिंता माझी तुम्हा सर्व जाणा, संकटात उठी होते स्वामी एक नाम. शरणालो मी देवा जेव्हा चरण तुझ्या पायी. गुरुचरित्र करता पारायण जीवन होई सार्थक. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
हाय, बोला, कमेंट्स करा प्लीज. कोण नवीन असाल तर कमेंट्स करा. फक्त 5 ते 10 मिनटं लाईव्ह घेणार आहे. कोणी नाही बोललं तर बंद करणार आहे. किती वेळ थांबायचं? कोणी बोलत नाही, काय नाही, एकट्यानेच किती वेळ बडबड करायची. Please comments, like, share, subscribe please. कोण आहात बोला. असंच वॉचिंग राहिलं, कमेंट्स करणार असेल तर लाईव्ह घेऊन काय उपयोग नाही. त्यापेक्षा म्हणते नाही लाईव्ह घेतले तर परवडतं.
ओके, तर चला बाय बाय. करू का लाईव्ह बंद? कोणीच नाही आहे. चालू ठेवण्यात काही अर्थ नाही, कोणी बोलत पण नाही. चला, thank you so much. जे कोणी आलात, लाईक केलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.